मनवेल येथील एका चाळीस वर्षीय महिलेला पोलिसात माझ्या संदर्भात तक्रार का केली अशा विचारल्याच्या कारणावरून तिघांनी शिवीगाळ केली आणि तिला मारून टाकण्याची धमकी दिली. तर त्यातील एकाने महिलेला मारहाण केली. ही घटना दिनांक अठ्ठावीस जून शनिवार रोजी दुपारी घडली. तर या प्रकरणी महिलेने yawal पोलीस ठाण्यात शनिवार दिनांक अठ्ठावीस जून रोजी दुपारी साडेतीन वाजता yawal पोलिसात तिघांविरुद्ध तक्रार दिली आहे.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनैलिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure R O drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहा। तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें eight three two nine five six five nine six zero, nine nine seven zero two eight zero one nine three या फिर विजिट करें हमारा campus modern English medium school Yawal, new Vyasnagar, behind petrol pump, Faizpur road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं modern English medium school Yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English medium school Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.
मनवेल या गावातील रहिवासी सुमनबाई विलास रोकडे वय चाळीस वर्ष या महिलेने राहुल अभिमन्यू खंडाळे याला सांगितले की तू माझ्या नावाची खोटी तक्रार का दिली? तेव्हा अशा बोलल्याच्या कारणावरून राहुल अभिमन्यू खंडाळे याने महिलेला शिवीगाळ करून मारहाण केली. तसेच कौतिक अभिमन्यू खंडाळे, अजय अभिमन्यू खंडाळे राहणार पारोळा या दोघांनी महिलेला मोबाईलवर कॉल करून शिवीगाळ करून ठार मारून टाकण्याची धमकी दिली. तेव्हा चाळीस वर्षीय या महिलेने yawal पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध तक्रार नोंदवली आहे.
yawal नगर परिषद संचलित पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal.
इसवी सन अठराशे चौऱ्याऐंशी पासून सेवेत असलेलं yawal शहरातील एकमेव शासकीय विद्यालय.
इयत्ता पाचवी ते दहावी सेमी व मराठी माध्यम आणि इयत्ता अकरावी ते बारावी कला, वाणिज्य व विज्ञान याकरिता आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या व निश्चिंत व्हा.
आमच्या विद्यालयाचे वैशिष्ट्ये: इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावी कोणतीही प्रवेश फी नाही. सर्व विद्यार्थ्यांना शासकीय लाभ, अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकवृंद,
सुसज्ज अशी प्रयोगशाळा, ई लर्निंग, अध्ययन व अध्यापन, ग्रंथालय,
स्मार्ट रूम व स्वच्छ सुंदर परिसर, क्रीडांगण सोबत खेळाचे साहित्य, कलादालन कक्ष.
इयत्ता पाचवी ते इयत्ता आठवी यासाठी विद्यार्थ्यांना शालेय मोफत आहार व शालेय पोषण आहार. इयत्ता पाचवी ते बारावी शासकीय स्कॉलरशिप योजनेचा लाभ.
विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण शालेय परिसरामध्ये सुसज्ज सी सी टी व्ही यंत्रणा, पी एम श्री योजनेअंतर्गत परसबाग, अद्ययावत स्वच्छतागृहे, Doctor A P J Abdul Kalam science and technology विभाग, इयत्ता नववी पासून ऑटोमोबाईल अँड मल्टीस्किल प्रशिक्षण व त्यासाठी तज्ज्ञ शिक्षकवृंद.
इयत्ता दहावी, इयत्ता बारावी नवोदय स्कॉलरशिप, एलिमेंटरी, इंटरमिजिएट, चित्रकला ग्रेड परीक्षा व एन एम एम एस या सर्व परीक्षांचे उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं yawal शहरातील एकमेव विद्यालय. यासोबत yawal तालुक्यातील पी एम श्री योजनेअंतर्गत निवड झालेले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय म्हणजेच इंटरनॅशनल धर्तीवर विद्यालयात उच्च दर्जाचे शिक्षणासह भौतिक सुविधा उपलब्ध करून देणारं आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रवेश निश्चित करा.
संपर्क मुख्याध्यापक व कार्यालय, पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal, जिल्हा जळगाव. फोन क्रमांक झिरो पंचवीस पंच्याऐंशी दोनशे एकसष्ट दोनशे सत्तेचाळीस.
माझ्या भाषेच्या नवऱ्याच्या भाऊने.
काय नाव आहे त्याचं?
त्याचं नाव आहे स- अजय.
कश कशावरून?
हे जसं मा भाऊले मारलं बा तुम्ही ना, त्याले ते तुमच्या भावाले तुमच्या जवायला मी कापून टाकीन, त्याले राहणं मुश्किल करीन. ते आता नाशिकमध्ये राहतं, त्याले कुत्र्यावानी वडत आणू आम्ही त्याले, त्याला मारून टाकू आम्ही. मग मी बोलले की तुम्ही एवढा आमच्या पोरीवर अत्याचार केला, आम्ही तुमच्याबद्दल काही पाय उचलला नाही बा, तुम्ही बेदेबाद कसा पाय उचलला? तुम्ही ना आम्हाला सांगलं का रात्री तो आमच्याकडे आला, आम्ही म्हणलं का भाऊ ते भाऊ आमच्याकडे आला आहे, तुम्ही काय म्हणताय रात्रभर त्याला राहू द्या, आम्ही रात्रभर राहू त्याला, सकाळी आम्ही येतो त्याला घेऊन जाऊ. तुम्ही सकाळी आमच्याकडे नाही येताना तुम्ही पोलीस स्टेशन गेले, आमच्यावर केस करून दिली आणि माझ्या भावाले माझ्या भाऊले माझ्या जवायला अत्याचारीनं तुम्ही ना गुतवणं लावलंय.
यांची भाची आहे, भाचीच्या नवऱ्याने तक्रार दिली होती काल. तिने अं, की माझ्या नाव का तक्रार टाकलं असं विचारणा केली फोन करून. हा.
उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. Jimrah tour and travels. Hotel बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल, पार्किंग प्लेसह villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा Jimrah tours and travels, Javed Alam या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.